आणि आता बातमी आहे नाशिकमधून. काश्मिरातून कोठुळे आणि चौगुले कुटुंब सुखरूप नाशकात पोहोचलंय. पहलगाममधील थरारक अनुभव त्यांनी सांगितलाय. पहलगाममध्ये झालेल्या आतंकवादी हल्ल्याच्या दिवशी नाशिकमधील सागर चौगुले, सागर कोठुळे आणि अनिकेत कोठुळे हे तीन कुटुंबीय पहलगाममध्ये होते. विशेष म्हणजे या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेले अधि नेव्ही अधिकारी विनय नरवाल हे या कुटुंबियांसमोरून त्या बैसरन व्हॅलीकडे गेले होते. नाशिकमधील हे कुटुंबीय पार्किंगच्या ठिकाणी मॅगी खात होतं. मॅगी आवडल्यानं पुन्हा एकदा या कुटुंबियांनी नवीन ऑर्डर दिली आणि त्यामुळे त्यांना बैसरन व्हॅलीकडे जाण्यास उशीर झाला आणि त्यानंतर हा सर्व घटनाक्रम त्यांनी सांगितलेला आहे.
हो, नक्की भीतीचं वातावरण अजून पण आहे. अजून पण ते डोळ्यासमोरचं चित्र जात नाही. तिथं आम्ही सर्व मुसलमान समाजाचे आणि त्यात आम्ही ते हिंदू, त्यात असं नाशिक महाराष्ट्रातला माणूस मराठी बोलताना जरी सापडला की आम्हाला आनंद वाटायचा, हा आपल्या कुटुंबातला आहे. आज तरी आम्ही वेगवेगळ्या घरात राहत असू, पण तिथं काश्मीरमध्ये एकत्र आहे आम्ही हिंदू म्हणून आणि आमचा हा जवळचा माणूस आहे असा माणूस म्हणून तिथं आम्हाला ती अशी एक ऊर्जा भेटायची.
त्या दिवशी तिथे होता. अ, अजूनही अ, आत्ता मागाशी आपल्याशी बोलल्यावरती ती भीती अ, ही जाणवत होती.
भीती खूप जाणवत होती, कारण आम्ही जे लाईव्ह होतो तिथे एक किलोमीटरच्या अंतरावर जे आम्ही बघितलं, स्थानिक लोकांची एवढी पळापळ, एवढं व्यावसायिक एवढे पळापळ आणि सर्व ग बाहेरचे सर्व खालचे जे नागरिक होते पूर्ण तिथले स्थानिक नागरिक, ते पूर्ण घराच्या बाहेर, म्हणजे असं काय झालेलं आम्हाला माहितीच नव्हतं. आम्हाला कोणी सांगत पण नव्हतं ना, आमचा ड्रायव्हर सांगत होता ना कोणी बाकी तिथले लोकं सांगत होते. जेव्हा आम्ही रूमवर गेलो, हॉटेलवर गेलो आमच्या, तेव्हा आम्ही न्यूज बघितल्या, तेव्हा न्यूजवर आम्हाला समज समजलं का अशी अशी मोठी घटना झालेली आहे तिथे.
तुमच्यासोबत कुटुंब होतं, महिला होते, मुलं होते. महिला खूप खूप घाबरलेले होते.
महिला आमच्या खूप घाबरलेल्या होत्या, परंतु आमचे काही मित्र आहेत ते मिलिटरीमध्ये, तर त्यांचा आमच्याशी कॉन्टॅक्ट झाल्यावर त्यांनी आम्हाला सांगितलं की जेव्हा जेव्हा तुम्हाला अशी काही एखादी परिस्थिती येईल तर तेव्हा तुम्ही तुमच्या महिलांना सांगा की तुमचं मंगळसूत्र तुम्ही त्या दिवशी घालू नका, टिकली लावू नका, सिंदूर लावू नका. तर आम्ही आमच्या मिसेसला, यांच्या सगळ्या मिसेसला आम्ही सांगितलं होतं की अशी काही परिस्थिती आली तर तुम्ही आपल्या धर्माच्या व्यतिरिक्त नाव सांगायचं. आणि त्या दिवशी आम्ही त्यांना डोळ्यामध्ये सुरमा घालायला लावला, ओढणी बांधायला लावली, अशा प्रकारची आम्ही काळजी घेतली.